नमस्कार मी पल्लवी पवार तुम्ही पाहताय के टी न्यूज चॅनल के टी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं मनपूर्वक आणि सहर्षाचं स्वागत आणि सुरुवातीलाच पाहूयात काही ठळक घडामोडी जे कबड्डी साहेब जे डीसीपी आहेत कवाडे त्यांच्या त्यांनी आमच्या जिल्हा प्रमुख मनीष कळजेंवरती गेल्या पाच महिन्यांमध्ये तीन एफ आय आर दाखल केलेले आहेत आणि तिन्ही तीन एफ आय आर मधले दोन एफ आय आर यापूर्वीच सी समरी दाखल झालेली आहे कारण त्या गुन्ह्यामध्ये सत्यता काही सापडलेली नाहीयेत पण असं झालं की एखाद्या गोष्टींची शहानिशा न करता आपण गुन्हा दाखल करायचा आणि मग नंतर चौकशीच्या कारणास्तव त्याला डिटेन करून ठेवायचं हा जो प्रयत्न होता हा तिसऱ्यांदा झालेला दिसतोय आणि त्याच्या बाबतीतला आम्ही या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि अनेक शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही त्यांची एक आम्ही तक्रार आज दिलेली आहे आयुक्त साहेबांच्या मी पहिला गुन्हा झाला होता त्यावेळेला देखील भेटलेलो होतो आणि त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला होता आणि गैरसमज तिथनं झाला असेल तर नक्की त्याच्यावरती आम्ही त्यांना सहकार्य करू अशी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका आज देखील त्यांनी घेतलेली आहे आणि मनिषा विरोधचा हा तिसरा जो आहे त्या संदर्भामध्ये पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये तो या सगळ्या गोष्टींवरती ती हल करतील असं निश्चितपणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे शेवटी असं आहे की आम्ही सरकारमध्ये आहोत आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणं हे आमचं काम नाही आहे पण ज्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत त्याची पहिली दाद मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि यापुढे जर देखील आम्हाला जे अपेक्षित न्याय जर मिळाला नाही तर आम्ही आणखीन वरिष्ठांकडे जाऊ शेवटी आम्ही सरकारमध्ये आहोत एखादी आंदोलन करणं हे तर आमचा अधिकारच आहे पण आपणच आपल्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे काही पटण्यासारखं नाहीये आणि म्हणून आम्ही हे पहिली भेट घेतलेली आहे दोन तीन दिवसात मार्ग नाही निघणार दोन तीन दिवसात मार्ग नाही निघणार निश्चित त्यांनी ज्या सीसीटीव्ही सी टी फुटेजेस त्या ठिकाणी असलेल्या लोकांच्या बरोबर बरोबर ती बोलून त्यांना त्यांनी त्यांच्याकडून त्यांनी स्पष्टता करून जबाब घ्यायला पाहिजे की हा गुन्हा अशा पद्धतीचा गुन्हा घडला का नाही घडला कारण पहिला गुन्हा दाखल जेव्हा झालेला होता त्यावेळेला कोणीतरी एक्सवाय झेड माणूस गाड्या विक्रीचा धंदा करतो आणि त्यांनी एक गाडी विकलेली होती त्यातला एक लाख रुपये काहीतरी त्यांनी टोकन दिले होतं आणि तो लोन करून देणार होता आणि ती त्यांनी जी गाडी घेतलेली होती त्याचा मनिषनी नारळ फोडलेला होता कार्यकर्त्याच्या गाडीचा नारळ फोडला आणि त्याच्यावरतीच चा खंडणीचा गुन्हा दाखल खंडणीचा ने फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आता गाडी घेणारा कोण त्यांनी लोन करून देणार होता त्यांनी ऍडव्हान्स दिलेला होता तर ते जो आहे तो फसवणूक जवनाची गाडी यांनीच घेतलेली होती मनीष का सक्षम माणूस सक्षम कार्यकर्ता आहे आणि ज्येष्ठ पदाधिकारी आहेत पण एखाद्याला राजकीय क्षेत्रात काहीच बरं घरासाठी उद्ध्वस्त करून टाकावा या प्रती आम्ही नाही आहेत आम्ही हे देखील सी पी साहेबांना सांगितलेलं आहे की कवाडे साहेबांचं कुठेतरी मन दुःख झालेलं असेल त्यांचा कुठे गैरसमज असेल तर मी स्वतः येऊन त्याची माफी मागायला तयार असेल किंवा त्यांनी जर आपल्याला सहकार्य करत असतील तर आम्ही देखील त्यांना सहकार्य करणार आहेत कि चांगल्या अधिकाऱ्यांची गरज आहे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पण त्यांनी आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा आम्ही विचार करणार नाही आणि म्हणून आम्ही ही आजची भेट घेतलेली होती काय होता काय पहिला पहिला गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला तो फसवणुकीचा होता दुसरा गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला तो महाराणीचा गुन्हा दाखल झालेला होता आमच्या शिवसेनेच्या कार्यालयासमोरच कुठेतरी कुणाचं तरी अनधिकृत कार्यालय होतं आणि त्यांनी त्यांची गाडी जी आहे ती आमच्या कार्यालयाच्या आवारामध्ये घुसवली होती आणि गेट वगैरे तोडून आणि त्यानंतरच त्यांनीच मारामारीचा गुन्हा दाखल करून घेतलेला होता आणि आताचा गुन्हा जो आहे ते कॉन्ट्रॅक्टरला जो का आहे तर त्यांनी तो खंडणीचा गुन्हा दाखल केला कॉन्ट्रॅक्टरला काम पाहिजे आहे म्हणून तो आपल्या कार्यालयात आला होता कार्यालयात सीसीटीव्ही फुटेजेस न तपासता आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करता कुठेतरी अन्याय होत असं वाटायला लागत लाईक सबस्क्राईब